जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी राजेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो Rajesh Wankhade Official आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मुलींची M S F ट्रेनिंगला बॅच जात आहे सत्तावीस जानेवारीला. बऱ्याच मुलींचे मेसेजेस येत आहेत की सर, पोलीस भरती डोक्यावर असताना M S एफच्या ट्रेनिंगला जावं की नाही जावं? तर तो तुमचा निर्णय आहे, M S एफच्या ट्रेनिंगला जावं की नाही जावं, की पोलीस भरतीला प्राधान्य द्यावं की नाही द्यावं, किंवा मग M S एफच्या ट्रेनिंगला प्राधान्य द्यावं, तो तुमचा निर्णय आहे. तुमच्या पातळीवर तुमचं काय सराउंडिंग आणि सिच्युएशन आहे, तुम्ही तुमच्यानुसार तो निर्णय घ्या, तुम्हाला ट्रेनिंगला जायचं आहे किंवा नाही जायचं आहे ते. परंतु तुमची जी दुसरी शंका आहे त्या शंकेचं निरसन मात्र मी करू शकतो. तुमची शंका जी अशी आहे की पोलीस भरतीला <clears throat> आपल्या M S एफच्या ट्रेनिंगसाठी आम्हाला पुन्हा संधी देतील का जर यावेळेस आम्ही ट्रेनिंगला गेलो नाहीत तर? तर हो, तुम्ही यावेळेस जर पोलीस आपल्या M S एफच्या ट्रेनिंगला गेले नाहीत तर तुम्हाला आणखी दोन वेळा ट्रेनिंगला संधी देतात. या बॅचला जर तुम्ही ट्रेनिंगला नाही गेलात तर पुढच्या बॅचला तुम्हाला संधी भेटते, पुढच्या बॅचला जर नाही गेलात तर त्याच्या पुढच्या बॅचला तुम्हाला ट्रेनिंगला संधी भेटते. अशा प्रकारे तीन वेळा तुम्हाला ट्रेनिंगची संधी देतात. पण मी तुम्हाला हे नाही सांगू शकणार की पुढची बॅच जी आहे ती बॅच कधी जाणार ट्रेनिंगला. ही जी बॅच आता सत्तावीस जानेवारीला तुमची ट्रेनिंगला जात आहे, तशा पद्धतीनं पुढची बॅच तुम्हाला ट्रेनिंगला कधी पाठवतील हे मी तुम्हाला सांगू शकणार नाही. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब तुम्ही करू शकता, कारण अशाच पद्धतीचे अपडेट्स मी या चॅनलवरती तुम्हाला देत असतो. तोपर्यंत तुम्ही हा दुसरा व्हिडिओ पहा. धन्यवाद.